सदरील मुख्याध्यापकाने शपथपत्रावर दिलेले आहे की मी एक शपथपत्र याला असं दिलेलं आहे की हा या मुलाची वैयक्तिक मान्यता शिक्षण अधिकारी माध्यमिककडे पाठवण्यात आलेली आहे. तर फक्त त्या ठिकाणचा जो क्लार्क आहे तावडे, तर दहा लाखासाठी त्यांनी थांबवलेली आहे. आणि दुसरं यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे माझ्या मुलाच्या ही फोनवर एम एम शेख यांनी सांगितलं की ते माहीत नाही, फोनवर आपली संघटना आणि संस्थेने कोणताही पत्र पाठवले नाही की माझ्या मुलाचे वैयक्तिक मान्यतेसाठी त्यांनी पाठवले नाही. आणि मुख्याध्यापकांनी शपथपत्र दिले शंभर रुपयाच्या बॉन्डवर की जर तुम्हाला असं वाटत असेल ते खोटे आहे तर एफ I R दाखल करण्यात यावं आणि दोन दोघंही हे जो तुम्ही पास केलेले हे थांबवावे. सदरील ठिकाणी हे संघटने हेच मॉडर्न शिक्षण प्रसारक मंडळाने पाठवलेले हे पैसे घेऊन मंजुरी झालेली. हे बघा, एक प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि एक प्रस्ताव बाकी आहे. आणि एम एम शेखला आम्ही फोन केला असता तो काय म्हणतो की मी एक आमदार आहे तरी सुद्धा मी शिक्षण अधिकाऱ्यांना पैसे पाठवतो, तू जेव्हापर्यंत पैसे देणार नाही तेव्हापर्यंत तुझी मान्यता देणार नाही, वैयक्तिक मान्यता शिक्षण अधिकारी देणार नाही. आणि मॅडम आम्हाला भेटले नाही. उद्या उद्या पालवे साहेब होते, तर पालवे साहेबांनी ही सगळं टाकलेले हे मुख्याध्यापकांनी दिलेले आहे, यामध्ये शिक्षण दाखल केलेले त्यांनी. हे बघा शिक्षण, जर मी खोटे सांगत नाही या शिक्षणप्रमाणे आमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी मुख्याध्यापक आहे तरी सुद्धा आपण सुनावणी ठेवत नाही माझ्या मुलाची. आणि हे पत्र जे पाठवलेले तुम्ही ते एम एम शेख यांनी हे पत्र ते पाठवून टाकले. हे बघा फोटो बघा तुम्ही, हे बघा हे पोस्टाने पाठवले.
ठीक आहे. आमच्या कार्यालयाला काही निवेदन आहे का तुम्हाला?
पोस्ट ऑफिस सांगतो की पाच हजार रुपये घेऊन सदरील मुसा या क्लार्काने मला दिलेले आहे, त्यांनी पोस्टमॅनने तसं दिलेलं नाही.
आम्हाला काही तुम्हाला निवेदन द्यायचं आहे का?
निवेदन आपल्याला रोज देतोय मी की सदरील साहेब कुठे भेटतोय, आजही दिलेलं आहे, आजही तेच देते, ते ॲफिडेविट देते तुम्हाला
आज काही द्यायचं आहे का?
देऊन टाक, देऊन टाका ना निवेदन देऊन.
मुख्याध्यापक.
काय निवेदन द्यायचं असेल तर द्या,
हे का दे दे रे बाबा, हे घ्या,
द्या.
टाकून देतो शाळेत.
देऊन टाक, हे देऊन टाक, हे हा तुम्हाला तुमचं नाव टाकून देऊन टाकतो.
आम्हाला द्यायचं आहे, आमचं आहे का? देऊन टाका, आमचं नाव टाका, देऊन टाका आम्हाला निवेदन.
ठीक,
आम्ही.
चल.
हे शिक्षण संचालक है बुला रहा है अंदर. सवेरे से मेरा बेटा बैठा है, शिक्षण अधिकारी के पास गए, शिक्षण अधिकारी ने उप शिक्षण अधिकारी पालवे साहब को पालवे साहब को फ़ोन लगाया तो बोले मैं शिक्षण अधिकारी ये शिक्षण उप संचालक कार्यालय में, लेकिन मुझे आज बुलाया नहीं जा रहा. और मुख्याध्यापक को मेरे बच्चे ने जिसने प्रस्ताव दिया, कल मेरे मुख्याध्यापक ने एक बॉन्ड पेपर पे लिख के दिया की सदरील प्रस्ताव जर अगर खोटा असेल तर एफ I R दाखल करण्यात येईल. पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये मुख्याध्यापक यांनी त्याच्या कुटुंबाला मारण्यासाठी धमकी दिलेली असा फोन रेकॉर्डिंग असलेला फोन डॉक्टर बी बी चव्हाण यांनी सांगितले की तुला जाऊ जिवंत ठार मारील व एम एम शेख याच्या मार्फत मारून टाकले. माझ्या हातात सर्व गुंड आहे, मी चार करोड रुपये देऊन या पदावर आलेलो आहे. आणि माझा मुलगाचा मुलाला त्या ते काय म्हणतात, तुला खोट्या गुन्ह्यामध्ये तुला खोट्या गुन्ह्यामध्ये अटकून तुझ्यावर एफ I R दाखल करून तुझ्या भविष्य नष्ट करेन. तू गपचूप आमच्या तावडे तावडे यांनी दहा लाख सांगितले, दहा लाखाप्रमाणे त्याला दहा लाख दे आणि मंजुरी घेऊन जा.
आणि एक शिक्षण अधिकारी आहे तो आमदार एम एम शेख, त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे. त्याचं म्हणणं काय आहे की शिक्षण अधिकाऱ्याकडे पैसे द्यावेच लागतात, तू देत नाही म्हणून तुझ्या मुलाचं ते करत नाही. व त्यानंतर त्यांनी शिक्षण अधिकाऱ्याकडे दुसरे फायला टाकून दा दाखवले त्यांनी, हे बघ माझी शाळा अस्तित्वात नाही, कोणतीही मूलभूत सुविधा नाही, उस्मानपुऱ्यामध्ये शाळा चालते आणि त्याची मंजुरी आहे शानूरवाडीमध्ये, ते हे बघ कसे पैसे घेऊन मला मंजुरी देतात. त्याचे त्यांनी पत्र दिलेलं दाखवलेलं मला, हे बघा हे मंजुरी झालेली, एकच शाळा, एकच संस्था आणि एकच मंजुरी. बघा तू दहा लाख रुपये दिल्यानंतर देतील. एम एम शेख सांगतो मी एक आमदार आहे तरीसुद्धा त्यांना मी पैसे देतो, तुला पण द्यावे लागेल.
आता तुमची मा आता तुमची मागणी मान्य न झाल्यास पुढचे पाऊल कोणते तुमचे?
तुमची
पूर्वी
पुढची पाली याच्या पुढे काय याच्या आगे
आपकी मांगे पूरी नहीं हुई तो आगे क्या करेंगे आप?
जमदाडे साहेब होते, याच्यापूर्वी जे होते शिक्षण उपसंचालक, त्या दिवशी माझ्या मुलाने इथे उपोषणास बसले होते. यावेळी तो उपोषणाला बसणार नाही, कारण की ते खोटे गुन्हे दाखवून माझ्या मुलाच्या वर एफ I R करणार. यावेळी तेवीस तारखेला माझा मुलगा शिक्षण अधिकारी याच्याकडे उपोषणाला बसणार आहे, तीन दिवस फक्त. आणि त्या दिवसात तीन दिवसात तर त्यांनी काही केलं नाही. चौथ्या दिवशी डी बी चव्हाण यांनी त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. व ठार मारतील माझ्या मुलाला, मला मग माझ्या कुटुंबाला, यांनी त्या सपक धमकी दिलेली आहे. तर तो माझा मुलगा, मी व माझं सर्व कुटुंब आत्मदहन करतील इथे.
ती कोणती शाळा आहे आणि कोणत्या पदासाठी मंजुरी मागता तुम्ही?
उर्दू हायस्कूल हत्तीसिंगपुरा ही शाळा आहे, त्यामध्ये कनिष्ठ लिपिक या पदावर याची नियुक्ती दोन हजार एकवीस पासून झालेली आहे व आजही तो त्या शाळेवर कार्यरत आहे.
परमानंट नाही करत का ते?
हा ते परमानसाठी ते त्याला ते प्रस्ताव पाठवलेला आहे. एम एम शेख अध्यक्ष आहे मॉडर्न शिक्षक प्रसारक मंडळाचा, त्याने प्रस्तावावर सही केलेली आहे. त्याचा मुलगा, त्याची बायको सचिव आहे, त्यांनी स्वतः एम के देशमुख याच्या कार्यालयात येऊन तेथे त्याचे व्हिडिओ पण आहे. तरीसुद्धा फक्त पैशासाठी दहा लाख रुपयासाठी तेथील क्लार्क जे आहे तावडे, त्याचे व शिक्षक मुख्यमंत्री आपले शिंदेसाहेब यांचे नातेसंबंध आहे. ते आता मुख्यमंत्री राहिलेले नाही, उपमुख्यमंत्री झाले तरीसुद्धा त्यांचे अधिकार इथे चालत आहे.
आपलं नाव सांगा.
माझं नाव शेख अरुण शेख सुभान.
कुठे?
हे हे उपशिक्षण अधिकारी कार्यालय आहे, उपशा उपशिक्षण अधिकारी बी उपस्थित नाही.
कुठे येत आहे?
बाहेर गेले, बाहेर गेले.
आणि शिक्षण अधिकाऱ्याची दालन आहे, त्याच्यामध्ये कोणी नाही.
सर, तुम्ही सकाळपासून किती चक्कर मारले या?
सकाळपासून इथे थांबलेलो आहे. उद्या मुख्याध्यापिका मॅडम यांनी माझ्या मुलाविषयी त्यांना विचारपूस केली की तुम्ही माझ्या या संस्थेचे अध्यक्ष येतात, ते पास करतात तुम्ही आणि दुसरे अप्रुव्हल का थांबवतात? सदरील या ठिकाणी क्लार्क आहे तावडे म्हणून, हे तावडे साहेब ते ते घ्या, ते दहा लाख रुपये मागतात.
ठीक आहे, आता तुम्ही इकडे सर बोलण्यासाठी आले, शिक्षण अधिकारीकडे इथे भेटायला आले.
सकाळीपासून भेटले नाही. त्यांना मी कशा कसे लेखी स्वरूपात उत्तर दिलेले आहे की शिक्षण अधिकारी इथे भेटत काल पण नव्हते शिक्षण अधिकारी मॅडम, आज भी शिक्षण अधिकारी मॅडम नाही, उपशिक्षण अधिकारी काही नाही तिथे.
आहे का साहेब? काल पण नव्हते का सर ते? काल काल आले नाही का? का टालमटोल का करत तुम्ही? का टालमटोल करत तुम्हाला?
दहा लाखासाठी तावडे म्हणून एक क्लार्क आहे, ते म्हणतात की मला दहा लाख रुपये द्या, त्यानंतर मी तुमच्या मुलाचे वैयक्तिक मान्यता भेटून देईल.
पुरावे काय?
शिक्षणाच्या सांगण्याप्रमाणे वागतात.
दहा लाख कशासाठी पाहिजे त्यांना?
वैयक्तिक मान्यता माझ्या मुलाची.
तर असं काही तुमच्याकडे पुरावा, सबूत
काय आहे तुमच्याकडे? हम्म.
हो, यापूर्वी मी असेच व्हिडिओ केलेले, पत्रकार परिषद घेतलेली आहे.
वगैरे?
व उपोषणालाही माझा मुलगा शिक्षण संचालक कार्यालयामध्ये बसला होता, तरीसुद्धा त्याला देण्यात येत नाही.
हो.
आणि आता हे पत्र बघा तुम्ही, हे एकच शिक्षण अधिकारी आहे, हे शिक्षण अधिकारी आहे, ही शाळा आहे, ही शाळेचे अध्यक्ष आहे, तो तिथे प्रस्ताव पाठवतो, ते लवकरात लवकर पारित करण्यात येतात, कारण की त्यामध्ये त्यांना पैसे भेटलेले आहे.
बरं, जे कर्मचारी पैसे मागतं दहा लाख रुपये,
हो, कर्मचारी पैसे घेतल्याशिवाय कोणतेही काम करत नाही.
काय नाव त्याचं?
तावडे म्हणून आहे.
काय तुम्ही याच्यावर काय व- वरती कुठे क- करणार का तक्रार?
वरिष्ठ वरिष्ठांना सर्वांना माहिती दिलेली आहे व सदरील प्रकरण हे कोर्टातही गेलेलं आहे, तरी सुद्धा ते घाबरत नाही. ते म्हणतात तुला जे करायचं ते कर.